गारगोटी परिसरात बेकायदेशीर खाजगी सावकारी सुरू आहे. त्यातून अविनाश कुपटे आणि पूनम पवार यांच्याकडून गेल्या दोन वर्षांपासून अनेकांची पिळवणूक झाली आहे. त्यांच्या विरोधात तक्रार देऊनही भुदरगड पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यात टाळाटाळ केली. त्यामुळे सुनीता यादव यांनी आज कोल्हापुरात पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला, पण त्यापूर्वी शाहूपुरी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं.
गारगोटीमध्ये राहणाऱ्या सुनीता यादव यांचा साबण निर्मिती आणि लाकूड विक्रीचा व्यवसाय आहे. व्यवसायासाठी त्यांनी अविनाश कुपटे आणि पूनम पवार यांच्याकडून दहा टक्के व्याजानं चौतीस लाख रुपये घेतले होते. त्यापोटी एकोणपन्नास लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये परतफेड केली तरी पूनम पवार आणि अविनाश कुपटे यांच्याकडून सुनीता यादव यांचा छळ सुरू होता. तसंच यादव यांचं घर नावावर करून द्यावं यासाठी दबाव येत होता. सुनीता यादव यांनी तक्रार करूनही गारगोटी पोलिसांकडून खाजगी सावकारांवर कारवाई होत नव्हती. त्यामुळं आज सकाळी सुनीता यादव यांनी कोल्हापुरातील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी बंदोबस्तावर असलेल्या पोलीस निरीक्षक संतोष डोके, उपनिरीक्षक संतोष गळवे, आकाश जाधव यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना रोखलं आणि ताब्यात घेतलं. त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जाईल असं आश्वासन पोलिसांनी दिलंय.